तुम्हाला असा बदलता येतो का, हा प्रश्न उभा राहील. औरंगजेब औरंगजेबाची कबर ही छत्रपती शिवाजी महाराजां संभाजी महाराजांच्या शौर्याचं प्रतीक आहे. दक्षिण दिग्विजयासाठी निघालेला औरंगजेब महाराष्ट्रात पायच रोवू शकला नाही. तो ना शिवाजी महाराजांना कब्जात ठेवू शकला, त्यांना आटोक्यात ठेवू शकला, ना त्यांचं साम्राज्य रोखू शकला, ना तो संभाजी महाराजांच्या मृत्यूचा एक भाग सोडला, तो संभाजी महाराजांवर विजय प्राप्त करू शकला नाही. नंतरच्या शिवाजी महाराजांच्या वंशजांनी देखील औरंगजेबाशी लढा देत देत औरंगजेबाला रोखून ठेवला आणि अखेरीस दिल्लीची गादी म्हणजे दिल्लीचं सल्तनत ह्याच्यापासून दूर आलेला औरंगजेब आपल्या घरी घराच्या घराला घरी मी परत जाईन असा विचार करत असताना औरंग त्या औरंगाबाद खुलताबादमध्येच तो मृत्यू पावला. आपल्या मराठ्यांच्या आपल्या अठरा पगड जातींचं शौर्य काय, तर औरंगजेब महाराष्ट्रात पाय रोवू शकला नाही आणि अखेरीस त्याला मृत्यूही याच भूमीत आला. म्हणजे विजयश्री घेऊन तो दिल्लीच्या सल्तनतमध्ये गेला असता तर गोष्ट वेगळी आहे, पण ते त्याच्या पराभवाचं प्रतीक आहे. ती कबर त्याच्या पराभवाची कबर आहे. उद्या ही कबर काढल्यानंतर तुम्ही काय सांगाल? औरंगजेब कुठे मेला? काबूलमध्ये, लाहोरमध्ये? म्हणजे साधा इतिहास सांगायचा झाला तर हिटलरचं घर आणि हिटलरचं मृत्यूचं ठिकाण आहे हे आजही युरोपमध्ये, ऑस्ट्रिया वगैरे मध्ये आहे. तो पण नराधमच होता, तो नरभक्षकच होता, पण ते बघण्यासाठी म्हणून हज लाखोनी पर्यटक त्याच्या घराकडे जातात, त्याचं घर बघतात. तो काय त्याचं कौतुक करण्यासाठी नाही, तर हा नराधम राहत कसा होता, राहत कुठे होता हे सगळं बघत असतात. इतिहासामध्ये काही दाखले असे असतात जे त्या माणसाचं चारित्र्य, त्याची विकृती दाखवतात. असा इतिहास बदलता येत नाही. तुम्हाला आज बरं वाटतं काय, आणि कबर खोदणार म्हणजे काय करणार? कबर असते काय? कबर म्हणजे काय असते? ज्या वेळेस औरंगाबाद म्हणजे सतराशे आठ साली जेव्हा औरंगजेब मृत्युमुखी पडला, त्याच्या मृत्यूनंतर एक सहा फुटाचा खड्डा खणला गेला, म्हणजे जो खणला जातो त्याच्यात त्याचं प्रेत टाकण्यात आलं, त्याच्यावरती माती टाकण्यात आली आणि बुजवण्यात आली. आता तुम्हाला ती उद्ध्वस्त करायची म्हणजे करायचंय काय?
त्याचं उत्खनन करून त्याची काय राहिलेलं अवशेष असतील आहेत की नाही ते पण आता सांगता येत नाही. तीनशे साडेतीनशे वर्ष होत आली, तुम्ही काय करणार त्याचं? ती माती घेणार आणि ती माती बाहेर टाकणार. ती माती महाराष्ट्राचीच माती आहे, इथलीच लाल माती आहे ती.
पण मग आजूबाजूला जे सौंदर्यीकरण सौंदर्यीकरण पण नाही म्हणता येणार, जे उभं केल्याच्या पैसे खर्च होतात त्याबद्दल.
मग एक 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 ते सौंदर्यीकरण करू नका, करा त्याच्याबद्दलचा प्रश्न नाही. प्रश्न कबरीचा आहे, ते तोडून टाका ना, एकदाचा विषय संपून टाका. ते दररोज तेच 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 औरंगजेब औरंगजेब औरंगजेब. अहो, पोरींवरती बलात्कार होतोय, दररोज मर्डर होत आहेत, ऑनर किलिंग होत आहेत, परजा परजातीय विवाह केला म्हणून तुकडे तुकडे झालेत लोकांचे मागच्या आठ दिवसामध्ये. दररोज एक हत्या होते. असं असेल की महाराष्ट्रामध्ये नद्या वाहत आहेत, पाणी खूप आहे, कापसाला भाव मिळतोय, सोयाबीनला भाव मिळतोय, नोकऱ्या मिळत आहेत, सगळ्यांचे पगार वाढतायत आणि आता एकच विषय उरलाय औरंगजेब. तर ठीक आहे, इथे हजारो विषय पेंडिंग आहेत आणि त्या विषयांकडे तुम्ही लक्ष देऊ नका, तुम्ही फक्त औरंगजेबाकडे लक्ष द्या. हे टार्गेट आहे.
महाराष्ट्रात ऑनर किलिंग गेल्या तीन महिन्यामध्ये जवळपास नऊ ऑनर किलिंग झाल्याचं
मग ते त्याच्याकडे कोणाचं लक्ष का की महाराष्ट्रातला जातीयवाद कुठल्या कुठल्या लेवलला चाललाय? मी आता बोललो म्हणून हा प्रश्न उभा राहिला. महाराष्ट्रामध्ये अतिशय निर्घृण पद्धतीने आंतरजातीय विवाह केलेल्या पोरांना मारून टाकण्यात आलेला आहे. पोलिसांनी एक केस लपवण्याचाही प्रयत्न केलाय, आम्ही विधानसभेत तो विषय काढणार आहे. पण महाराष्ट्रातली सामाजिक अस्वस्थतेकडे कडे बघा. काही ना महिन्यांपूर्वी ओबीसी विरुद्ध मराठा पेटत होतं, आता हे ऑनर किलिंगमुळे अनेक जातींमध्ये संघर्ष उभा राहिलाय आणि त्याच्याकडे लक्ष देऊया आपण. औरंगजेबची कबर असली काय नसली काय, काही फरक पडत नाही. तुम्ही इतिहासातनं औरंगजेबाला काढू शकत नाही आणि औरंगजेबला काढलं तर तुम्ही शिवाजी महाराजांना समजवू शकत नाही. उद्या रामायणातनं रावण काढा आणि राम मला समजून सांगा, महाभारतातनं कौरव काढा आणि तुम्ही मला पांडव समजून सांगा, तुम्ही महाभारत समजून सांगा. असे क्रूर कर्म असतात म्हणून माझा हिरो माझा माणूस हिरो होतो. शिवाजी महाराजांचं शौर्य, त्यांचं चालाखी, त्यांचं एकंदर चारित्र्य हे कशामुळे मोठं होतं? तर ज्या पद्धतीने हुशारीने त्यांनी अफजल खानाला झोपवला, ज्या पद्धतीने त्याने औरंगजेबांना रोखू औरंगजेबला रोखून धरला, ती पद्धत, ते ते सगळं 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 शिवाजी महाराजांचं शौर्य हे दाखवण्यासाठी आपल्याला दोन तुम्हाला अफजल खान उभा करावा लागेल ना. अफजल खान मेला कुठे असं तुम्ही काय सांगणार, कुठे मेला?
तर अल्लाहू अकबर म्हणा, ज्यांचा पक्ष औरंगजेबाच्या विचारावर चालतो त्यांना फोन उचलल्यावर जय शिवराय बोलू नये असं बोलतायत नितेश राणे.
कोणाचाही पक्ष कोणाच्याही कशावर चालतो हे कोणाकडनं समजण्या इतकी महाराष्ट्राला गरज राहिलेली नाही. औरंगजेब हा काय कोणाचा नातेवाईक नाही. औरंगजेबाची स्तुती सुमनं गाणारा माणूस महाराष्ट्रात पैदाच झालेला नाही. पण तुम्हाला मात्र औरंगजेबाशिवाय पर्याय राहिलेला नाही. तुम्हाला टीव्हीवर चमकायचं असेल तर औरंगजेबाचं नाव घेतलं नाही तर तुम्हाला कोणी विचारणार नाही. तुमच्याकडे वैचारिक आधार राहिलेला नाही, तुम्ही वैचारिक बोलू शकत नाही, म्हणून तुम्हाला कोंबडी लागते, तुम्हाला बकरा लागतो, तुम्हाला औरंगजेब लागतो. औरंगजेब हा महाराष्ट्राचा मुख्य विषय होऊच शकत नाही. महाराष्ट्राचा पुढचे हजार वर्ष विषय असेल तो फक्त शिवाजी महाराज. आणि माझा असा आरोप आहे की महाराजांचं उंची कमी करण्यासाठी सोलापूरकर बोलतो, तो कोरटकर बोलतो, त्यांना कोणी काही बोलत नाही. आणि मात्र हे विषय काढून अख्ख्या महाराष्ट्राचं वातावरण कलुषित करण्याचा प्रयत्न केला जातो. मला कौतुक वाटतं महाराष्ट्राचं. परवा रात्री राजापूरमध्ये एक दर्गा जाळण्याचा प्रयत्न झाला. त्या दर्ग्यामध्ये आग दिसल्यानंतर धावत गेले ते गावातले सगळे हिंदू, मुसलमान गेलेच नाहीत की नको लफडं नको, आणि त्यांनी जाऊन आग विझवली. माझ्याकडे नावं पडत त्या सगळ्यांचे. तुमचा सुधीर विचारे, गोपाळ गोंडल, प्रकाश कातकर, राजू काशीकर, पोलीस पाटील कारशिंगे या सगळ्यांनी जाऊन ती आग विझवली. तो दर्ग्याचं नाव आहे शेख सुलेमान दर्गा, गुजराल, राजापूर. हे राजापूर मधला दर्गा आहे. त्याला अज्ञात इस्मांनी आग लावली का काय केलं, पण त्याच्यात आग दिसली. गावातले सगळे हिंदू त्या दर्ग्यावर धावत गेले आणि आग विझवली. हा महाराष्ट्र आहे हो. वाटोळं करू नका त्या महाराष्ट्राचं.
एक सत्तेच्या केंद्रस्थानी म्हणून आता आता फिरते सर, कसं पाहता विरोधकांना, तुमची काय भूमिका असणार सर?
काय झालं ना आता ते तेच तर बाकीचे सगळे प्रश्न.
फिरते सर, त्याचे परिणाम काय होणार सर?
परिणाम काय, राज्यव्यवस्था एकदम चांगली चालेल ना, एकदम चांगली चालेल. शिव औरंग म्हणजे औरंगजेबाचा ची कबर ही महाराष्ट्रातला शेवटचा अवघड प्रश्न आहे. बाकी सगळे प्रश्न सुटले.
पत्रकारांच्या नोकऱ्या वाचणार आहेत, पत्रकारांचे पगार वाढणार आहेत, सगळे कायदे स्वातंत्र्याला अनुसरून येणार आहेत. एकदम महाराष्ट्र सुजलाम सुफलाम होणार आहे. राहिला फक्त प्रश्न औरंगजेबाचा. बस, एकदा औरंगजेबाचा आपण काहीतरी निकाल लावून टाकला की महाराष्ट्र आपला एकदम.